श्री स्वामी समर्थ श्रोते हो, Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या भाविकरांचं खूप मनापासून स्वागत आहे. आजचा अनुभव आहे सो सुरेखा उपाध्याय, पिंपळनेर येथून अनुभव आहेत. अशक्य ही शक्य करतील स्वामी या वाक्याची प्रचिती देणारा आजचा अनुभव आहे. नक्की ऐका आणि शेवटपर्यंत ऐका. बघा त्या ताईंच्या आयुष्यात कोणकोणत्या अडचणी आल्या, पण स्वामींनी कसं त्यांना तारलं. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी वंदन करून मी आजचा माझा अनुभव तुम्हाला सांगते आहे. अनुभव तसा बरेच वर्ष झालेली आहेत, पण आज मला तो अनुभव सांगावासा वाटला. मी पिंपळनेर येथील रहिवासी असून माझ्या माहेरच्या एका सेवेकरी दादांकडून मी संतती प्राप्तीसाठी स्वामींची सेवा समजून घेतली होती आणि अंतकरणपूर्वक मी व माझी आई आम्ही या सेवा करत होतो. मला सेवेचं फळही मिळालं, पण सोनोग्राफीमध्ये असं कळाले की बाळ पोटात असतानाच आडव्या स्थितीत आहे. मी मठात गेले, महाराजांना विनंती केली, मुजरा केला. तसेच तेथे मला महाराजांचे वाक्य दिसले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि हे जसं मी वाचलं, मला जणू जशी काही एक प्रकारे एक ऊर्जाच मिळाली. मी तिथं असलेले जे सेवा देणारे असतात त्यांच्याकडून मी मार्गदर्शन घेतलं आणि काही सेवेकऱ्यांनाही भेटले. सगळ्यांना मी माझी जी अडचण होती ती सांगितली. सगळ्यांनी माझं सांत्वन केलं आणि मला तिथल्या ताईंनी मला अजून काही सेवा दिली आणि तीही सेवा मी करू लागले. कालांतराने मी सोनोग्राफीला डॉक्टरांकडे गेले आणि आश्चर्य काय तर डॉक्टर मला म्हणाले, ताई, बाळ आडवं नसून बाळ उभ्या स्थितीत आहे. मला हा स्वामी महाराजांचा आलेला पहिला अनुभव. पण पुढे माझ्यासाठी काय होतं हे नक्कीच ऐका. डॉक्टरांनी म्हणजे त्यांनाही खूप आश्चर्य वाटलं या अनुभवाचं की हे झालं तरी कसं. पण हा जो आनंद होता यथावकाश हा थोड्या दिवसासाठीच होता. कारण डॉक्टरांनी ज्या वेळेला आम्हाला सांगितलं की बाळाला शी करण्याची जागाच नाही आहे, मी स्वामींना म्हटलं, स्वामी तुम्ही मला सगळं काही दिलं, तुम्ही सगळं काही चांगलं केलं, पण हे अजून दुःख माझ्या वाट्याला का वाढवून ठेवलं? कारण अगोदरच मला संतती होत नव्हती आणि त्यात राहिली आणि त्यातही तुम्ही माझी एवढी परीक्षा घेता आहेत. खूप त्यावेळेला एकटं असल्याचा भास झाला. पण जणू कोणीतरी पाठीवरती हात ठेवून मला म्हणत होतं, पोरी घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
अशक्य प्राप्य गोष्ट असूनही शक्य करण्याची किमया फक्त आपल्या महाराजच करू शकतात, एवढी मात्र बळकट विश्वास माझ्यामध्ये नक्कीच होता. काही दिवसांनी जेव्हा माझं सीझर झालं, मला बाळ झालं, त्यावेळेला सगळं जे काही होतं ते समोर आलेलं होतं की बाळाला शीची जागाच नाहीये. थोडे दिवस झाले, बाळाचं ऑपरेशन करण्याचं ठरवलं की आता त्याचं ऑपरेशन आपल्याला करायचं आहे. त्याचं ऑपरेशनही सक्सेस झालं. त्याचं दुसरं ऑपरेशन जे होतं ते चौथ्या वर्षी करावे लागेल असे डॉक्टरांनी आम्हाला सांगितले होते. पण म्हटलं असो, आपल्या महाराजांचा वरद हस्त आपल्या डोक्यावरती आहेत ना, मग घाबरायची गरज नाही. तेही ऑपरेशन त्याचं जे 4 वर्षाने होणार होतं ते 7व्या महिन्यातच झालं. म्हणजे जे पहिलं ऑपरेशन झालं होतं त्याच्यानंतर 7 महिन्यातच दुसरं ऑपरेशन त्याचं करण्यात आलं. त्यावेळी बाळ बेशुद्ध होते. डॉक्टरांनी हात टेकले, पण स्वामी म्हणतात ना, जिथं तुमचं विज्ञान संपते तिथं माझं अध्यात्म सुरू होते. आणि यानुसारच सर्वांची सेवा अंतकरणपूर्वक सुरू होती. म्हणजे आम्ही सगळे त्याच्यासाठी आम्ही सेवा करत होतो, अगोदरपासूनच करत होतो आणि हे जे कळालं आम्हाला त्याच्यानंतरही आम्ही त्याच्यासाठी सेवा करतच होतो. बाळाचे बाबा बाळाच्या नाडीवर महामृत्युंजय मंत्र, स्वामी तारक मंत्र हा नेहमी म्हणत होते आणि काही वेळाने बाळ शुद्धीवर आले. तरी पण डॉक्टर म्हणाले, आपल्याला इथं थांबून चालणार नाही, आपल्याला 10 महिन्यानंतर आपल्याला पुन्हा बाळाचं ऑपरेशन करावं लागणार आहे. 4 ते 5 वर्षानंतर होणारं ऑपरेशन अवघ्या 10व्या महिन्यातच स्वामी कृपेने पार पडलं आणि तेही यशस्वीरित्या पार पडले. डॉक्टरांनी सांगितले की बाळाला आता 4-5 दिवसानंतर गॅसेस सुरू होतील. तर काय आश्चर्य, त्याच दिवसापासून बाळाला गॅसेस होणे सुरू झाले. आतापर्यंत झालेले सर्व ऑपरेशन अगदी यशस्वीरित्या पार पडले. हे सर्व एका स्वप्नाप्रमाणे आमच्यासोबत घडत होतं. पण स्वामींच्या कृपाआशीर्वादाने दुःखातही सुखाचे क्षण आम्हाला दिसले आणि त्यावेळेला जी आम्हाला म्हणजे खरोखर एका आपण एक प्रकारे म्हणतो ऊब, एक प्रकारे आपण म्हणतो हिंमत, एक प्रकारे आपण म्हणतो will power जी मिळत होती ती फक्त स्वामींमुळेच मिळत होती. कारण एवढ्या बळकट मनाने आम्ही स्वामींचा धावा, स्वामींचं नामस्मरण, स्वामींचा तारक मंत्र अगदी सदैव आमच्या मुखामध्ये आम्ही सुरूच ठेवत होतो. आणि महाराज अगदी भक्तांच्या पाठीशी कसे सदैव उभे असतात याची पदोपदी महाराजांनी प्रत्येक पावलावरती मला त्यांचा अनुभव दिला. आणि हे महाराजांचे उपकार मी जन्मोजन्मी कधीही फेडू शकणार नाही याची शाश्वती मला आहे.
अनुभव सांगतानाही अश्रू आवरत नाही आहेत माझे, कारण महाराजांच्या उपकारांची परतफेड मी कधीच करू शकत नाही. स्वामींना मागताना फक्त साथ मागा, स्वामींचा हात आपल्या डोक्यावर असू द्या. रोज फक्त स्वामींचे 3 सारामृताचे अध्याय आणि 11 माळी जप करा. तुम्हाला 11 जमत नसतील तर फक्त एकच माळ श्रद्धेने अगदी अंतकरणापासून स्वामींचा धावा करा, स्वामींना मागा. स्वामी सदैव तुमच्या सोबत उभे राहते. कारण स्वामींचा जो षडाक्षरी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ आणि जो तारक मंत्र आहे यामध्ये एवढी बळकट ताकद आहेत की तुम्ही माझा अनुभव ऐकून आणि आजवरचे बरेच अनुभव ऐकून तुम्ही त्याचा अनुभव घेतलाही असेल, ऐकलंही असेल, तर वेळ न घालवता रोजचा एक वेळा का होईना स्वामींची माळ आणि स्वामींचा तारक मंत्र न चुकता म्हणा. नक्कीच तुमच्या आयुष्याचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. ही वाट होती अंधारी, भोवताली अंधार होता, स्वामींनी ठेवला हात पाठी, हाच एक आधार होता. श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, खरंच खूप मला ना म्हणजे मनाला भावणारा आणि अगदी मनाला कोरून जाणारा अनुभव होता. काय त्या आईची अवस्था असेल. अगोदर तिला संतती होत नव्हती म्हणून तिने खटाटोप केला. संतती राहिली तरीही तिला खटाटोप करावा लागला. संतती झाल्यानंतरही तिला तेच करावं लागलं. पण नंतर जे स्वामींनी दिलं ते खरंच खूप आगळं वेगळं होतं आणि ते वाखाणण्याजोगं होतं. म्हणून मागताना ताईंनी काय सांगितलंय, स्वामींची साथ मागा, स्वामींचा हात आपल्या डोक्यावरती असू द्या. ताईंचे शब्द खूप छान होते, सांगताना मलाही अश्रू अनावर झाले. असो, स्वामी ताईंच्या परिवाराला, ताईंच्या बाळाला नेहमी आनंदात ठेवो, नेहमी निरोगी ठेवो आणि नेहमीच सुखात ठेवो, अशीच आपण स्वामीचरणी प्रार्थना करूया. आजची केलेली सगळी सेवा स्वामीचरणी अर्पण करते. तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही आपल्या Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल, बेल आयकॉनचं बटन प्रेस केलं नसेल तर आत्ताच करा, जेणेकरून असेच नवनवीन अनुभव तुम्हाला ऐकायला मिळते. तर चला, वेळ न घालवता आजच्या सेवेला इथंच पूर्णविराम देऊया. श्री स्वामी समर्थ.